शिवाजी महाराज म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो तो एक महान योद्धा, बरोबर? पण तलवार चालवण्यापलीकडेही त्यांची एक ओळख आहे, ती म्हणजे एक कुशल प्रशासक आणि एका राज्याचा शिल्पकार म्हणून. आज आपण त्यांच्याच या कामावर, म्हणजे स्वराज्याच्या त्या प्रशासकीय आराखड्यावर नजर टाकणार आहोत. एक असा आराखडा जो त्यांनी कमालीच्या दूरदृष्टीने तयार केला होता.
आता जरा विचार करा, एखादं राज्य जिंकणं आणि ते यशस्वीपणे चालवणं यात जमीन आसमानाचा फरक आहे, नाही का? मग विचार करा, स्वराज्यासारखं एक मजबूत, टिकाऊ राज्य अगदी शून्यातून उभं करण्यासाठी फक्त शौर्य पुरणार होतं का? नाही, त्यासाठी अजूनही काहीतरी लागतं. काय होती ती गोष्ट?
तर महाराजांच्या प्रशासकीय आराखड्याचा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग तो म्हणजे त्यांची लीडरशिप स्ट्रक्चर. हो, त्यांचं मंत्रिमंडळ, जे त्यांच्या संपूर्ण प्रशासनाचा कणा होतं.
तर मग ही रचना होती तरी कशी? महाराजांनी राज्यकारभारासाठी जे मॉडेल बनवलं त्याला नाव दिलं अष्टप्रधान मंडळ. सोप्या भाषेत सांगायचं तर हे होतं 17व्या शतकातलं एक कॅबिनेट. राजाचा सगळा कारभार पाहण्याची जबाबदारी याच मंडळावर होती. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय होती माहितीये? यातल्या प्रत्येक मंत्र्याची निवड ही वारसा हक्काने नाही, तर त्यांच्या पात्रतेनुसार, त्यांच्या कर्तृत्वावर केली जात होती, म्हणजे मेरिटवर.
आता या मंडळाची रचना बघा. प्रत्येक महत्त्वाच्या कामासाठी एक तज्ज्ञ व्यक्ती नेमलेली होती. म्हणजे बघा, मोरो त्रिंबक पिंगळे हे होते प्रधान, म्हणजे आजचे पंतप्रधानच समजा. संपूर्ण राज्यकारभार त्यांच्या हाती. मग होते रामचंद्र निळकंठ मुजुमदार, म्हणजे अमात्य, सोप्या भाषेत अर्थमंत्री, जे राज्याचा सगळा जमाखर्च सांभाळत. आणि अर्थातच हंबीरराव मोहिते, सेनापती म्हणून सैन्याची सगळी जबाबदारी त्यांच्यावर. म्हणजे बघा, सगळं कसं अगदी चोख आणि सुव्यवस्थित होतं.
आणि यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कामाची एकदम स्पष्ट विभागणी. म्हणजे बघा, प्रधानांचं काम होतं राज्याच्या आतला कारभार पाहणं, तर सुमंतांचं काम होतं परराष्ट्र संबंध सांभाळणं. यामुळे काय झालं, कोणाच्या कामात कुणी ढवळाढवळ नाही, त्यामुळे गोंधळ टळला आणि सगळा कारभार एकदम सुरळीत आणि प्रभावीपणे चालला.
चला आता वळूया महाराजांच्या आराखड्याच्या दुसऱ्या भागाकडे. कुठलेही राज्य चालवायचं म्हणजे पैसा तर लागतोच. मग स्वराज्याची आर्थिक धोरणं कशी होती हे पाहणं खूप इंटरेस्टिंग आहे. महाराजांना एक गोष्ट अगदी पक्की ठाऊक होती, शेतकरी सुखी तरच राज्य सुखी. आणि म्हणूनच त्यांनी शेतकऱ्यांच्या हिताची धोरणं राबवली. पहिलं म्हणजे जमिनीची मोजणी करून कराची रक्कम ठरवली, म्हणजे कोणावरही अन्याय नाही. इतकंच नाही तर समजा दुष्काळ पडला किंवा खूप पाऊस झाला, अशा नैसर्गिक आपत्तीच्या काळात शेतकऱ्यांना मदतही केली जायची. आणि हेच धोरण राज्याच्या स्थिरतेसाठी आणि समृद्धीसाठी खरं तर पाया ठरला.
पण अर्थव्यवस्था काही फक्त शेतीवर अवलंबून नव्हती. महाराजांनी व्यापार आणि उद्योगाचं महत्त्वही ओळखलं होतं. त्यांच्याच शब्दात सांगायचं झालं तर त्यांनी म्हटलंय, साहूकार म्हणजे राज्याची आणि राजश्रीची शोभा. याचा अर्थ सरळ आहे, व्यापार वाढला की राज्यात नवीन वस्तू येतात, पैसा येतो आणि पर्यायाने राज्याचा मानसन्मान वाढतो.
चला आता बघूया तिसरा आणि तितकाच महत्त्वाचा स्तंभ, तो म्हणजे स्वराज्याची लष्करी आणि संरक्षण रणनीती. कारण याशिवाय स्वराज्य सुरक्षित राहणंच शक्य नव्हतं.
महाराजांची लष्करी व्यवस्था तीन मजबूत पायांवर उभी होती. एक, पायदळ, म्हणजे जमिनीवर लढणारे सैनिक. दुसरं, घोडदळ, जे त्यांच्या वेगासाठी आणि चपळाईसाठी ओळखलं जायचं. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते म्हणजे किल्ले आणि आरमार. हे तर स्वराज्याचं जणू अभेद्य संरक्षण कवच होतं.
300? हो, बरोबर ऐकलंय. स्वराज्यात लहान मोठे मिळून जवळपास 300 किल्ले होते. हे किल्ले म्हणजे नुसत्या इमारती नव्हत्या, तर स्वराज्याच्या संरक्षणाचा कणा होते. रायगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग हे डोंगरी आणि सागरी किल्ले त्यांच्या दूरदृष्टीची साक्ष आजही देतात.
आणि हे किल्ले फक्त संरक्षणासाठी नव्हते, तर ते स्ट्रॅटेजिकली खूप महत्वाचे होते. एक उदाहरण देतो. जंजिऱ्याच्या सिद्धीला समुद्रातच रोखण्यासाठी त्यांनी काय केलं, तर राजापुरीच्या बरोबर समोर पद्मदुर्ग नावाचा किल्ला बांधला. त्यांच्याच शब्दात सांगायचं तर पद्मदुर्ग वसवून राजापुरीच्या उरावर दुसरी राजापुरी केली. विचार करा, काय जबरदस्त रणनीती होती ही. जमिनीवर तर पकड होतीच, पण समुद्रावरही महाराजांचं तितकंच लक्ष होतं. त्यांच्या आरमारात लहान मोठी मिळून जवळपास 400 जहाजे होती, 400. आणि म्हणूनच त्यांना भारतीय आरमाराचं जनक म्हणून ओळखलं जातं.
या आरमारात गुराब, गलबत, पाल अशी वेगवेगळी पण शक्तिशाली लढाऊ जहाजे होती. आणि ही सगळी जहाजे कल्याण, भिवंडी आणि विजयदुर्ग सारख्या ठिकाणी बनवली जात. या आरमाराचा उद्देश दुहेरी होता. एक तर आपल्या किनारपट्टीचं रक्षण करायचं आणि दुसरं म्हणजे समुद्रातल्या महत्त्वाच्या व्यापारी मार्गांवर आपलं नियंत्रण ठेवायचं.
तर आत्तापर्यंत आपण पाहिलं की महाराजांचा हा आराखडा किती व्यापक आणि किती दूरदृष्टीचा होता. पण याचा वारसा काय? याचा नेमका परिणाम काय झाला?
या सगळ्याच्या मुळाशी एकच संकल्पना होती आणि ती म्हणजे स्वराज्य. एक असं राज्य जे आत्मनिर्भर असेल, जिथलं प्रशासन कार्यक्षम असेल, जिथे लोकांना आर्थिक न्याय मिळेल आणि ज्याचं संरक्षण इतकं मजबूत असेल की शत्रू विचारही करणार नाही.
आणि म्हणूनच त्या काळातल्याच एका कागदपत्रात म्हटलंय की ते विजयी आणि सर्व राज्यांमध्ये अग्रेसर असे राजे छत्रपती श्री शिवाजी महाराज राहिले. म्हणजे त्यांचा वारसा फक्त लढाया जिंकण्याचा नाही, तर तो सुशासनाचा आहे, एका उत्तम राज्य कारभाराचा आहे.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न. कार्यक्षम मंत्रिमंडळ, शेतकऱ्यांचे हित, आर्थिक विकास आणि मजबूत संरक्षण. या 17व्या शतकातल्या आराखड्यातील असे कोणते घटक आहेत जे आजच्या आधुनिक राज्यकारभारातही तितकेच महत्त्वाचे ठरतात?